चला बाळांनो, आज आपण coconut kulfi बनवूया. कढईमध्ये ना एक गल्ला दूध घालू घट्ट. याच्यात आहे ना दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतली, थोडस पाणी घालू. याला आता मिक्स करून घेऊ. त्या दुधात साखर घालू. थोडी याच्यात इलायची पावडर घालू. त्या वाटीमध्ये दोन चमचे दूध पावडर घेतली, याच्यात थोडस दूध घालू. याला आता मिक्स करून घेऊ. दूध आहे ना आपलं छान उकळलंय. याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घालू, ही दूध पावडर घालू. हे ना बारीक खोबऱ्याचा किस घेतला मी, हे दुधात घालू. त्याला आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ. ही खोबऱ्याचा किस आहे ना दुकानात एकच भेटतो, याच्याऐवजी तुम्ही वल्ला नारळ वापरला ना तरी चालेल. असं पूर्ण बासुंदी सारखं घट्ट बनवायचं. ही मिश्रण आहे ना घट्ट झालंय, याला आता खाली घेऊ. आता मिश्रण आहे ना ग्लास मध्ये भरू. याच्यावर आहे ना मी अशा काड्या घालून घेतल्या आहे ना. फ्रीजर मध्ये सात ते आठ तास ठेवू. दुसऱ्या दिवशी पाहूया आता ही आपली कुल्फी. वा, किती छान झाल्यात आपल्या कोकोनट कुल्फ्या. वा.